नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता झुरळ बघताच आता सावली खूप घाबरलेली असते आणि पटकन आता सारंगच्या कॉटवर येऊन सारंग शेजारी आता सावली ही बसलेली असते आणि आता सावली ते झुरळ बघू लागताच ते झुरळ आता सावलीच्या दिशेने येऊ लागतं. तेवढ्यात आता साडीच्या पदराने सावली त्या झुरळाला जाण्यासाठी हाकलवू लागते. पण तेवढ्यात आता सारंगला जाग येते आणि सावली तिथे बसलेली बघून सारंग उठूनच म्हणतो की सावली, काय झालं अगं, तू झोपली नाही का अजून? तेव्हा आता घाबरतच सावली ही बोटाचा इशारा करते आणि खाली झुरळ असल्याचे सांगते. ते ऐकून आता सारंग म्हणतो की झुरळ कुठेही झुरळ? तेव्हा आता सावली म्हणते की मला झुरळाची खूप भीती वाटते सर, मला माफ करा, पण झुरळामुळं मला कॉटवरती यावं लागलं. आणि तेवढ्यात आता सारंग हा झुरळाला बघतो आणि हाताने आता झुरळाला हाकलवतो. झुरळ आता निघून जाते. तेवढ्यात आता सारंग सावलीला म्हणतो की गेला आता झुरळ. सावली आता त्या झुरळाकडेच बघत असते. तेव्हा आता विचार करून सारंग म्हणतो की झुरळ तर गेलं पण पुन्हा येऊ शकतं बरं का. ते ऐकून आता सावली पुन्हा घाबरते. सारंग म्हणतो की एक काम कर सावली, तू इथेच कॉटवर झोप. तेव्हा आता सावलीला मोठा धक्का बसतो. सावली म्हणते की काय बोलताय सर? सारंग म्हणतो की मी खाली झोपतो, तू कॉटवर झोप. सावली म्हणते की नाही नाही, अहो तुम्ही खाली आणि मी कॉटवर कशी झोपू शकते? सारंग म्हणतो की सावली, तू काही काळजी करू नको आणि घाबरूही नको, मी खाली झोपतो. असे म्हणत आता सारंग हा खाली झोपतो. तर सावली आता तिथेच कॉटवरती आता भिंतीला टेकून झोपी जाते. इकडे त्याच वेळेस ऐश्वर्या ही खिडकीजवळ येऊन आता खिडकीमधून आतमध्ये कसं दिसू शकेल यासाठी आता जागा शोधत असते. पण तेवढ्यात शुकशुक करत जयंती तिथे येते आणि आता ऐश्वर्या जयंतीकडे बघते. हातवारे करत जयंती आता ऐश्वर्याला तिच्याकडे येण्यासाठी खुणावते. ऐश्वर्या आता रागाने जयंतीकडे बघते आणि नाविलाजाने आता ऐश्वर्या जयंतीकडे येते. ऐश्वर्या जयंतीला म्हणते की इथे काय करतेस तू? जयंती म्हणते की तुमच्यावरती लक्ष ठेवते. अहो म्हणजे तुम्हाला काय हवं आणि काय नको ना हे मला बघायला हवं ना. जयंती म्हणते की पण तुम्ही इथे काय करताय? चुटकी वाजवत बोट करत ऐश्वर्या म्हणते की मला असले प्रश्न विचारायचे नाही पुन्हा, कळलं का तुला? आणि चल आतमध्ये चल. असे म्हणत आता रागारागाने ऐश्वर्या आतमध्ये जाते. तेव्हा चुटकी वाजवत जयंती आता ऐश्वर्याची नक्कल करते. जयंती विचार करते की ही बाई तर खूपच हुशार आहे. तेव्हा आता हिच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी भैरवीकडून आपल्याला जास्त पैसे घ्यायला हवेत. इकडे आता अमृता एकटीच आता बाहेरच्या ओट्यावर बसलेली असते आणि अमृताला खूप छान वाटत असतं. समोरच आता कान्हू, एकनाथराव आणि सखदेव तिथे चहा पीत बसलेले असतात आणि आता अमृताला बघता सगळेजण अमृताकडे येतात. कान्हू म्हणते की अहो ताई, इथे एकट्या का बसल्यात? तिकडे आले असते आमच्यासोबत आणि चहा घेतला असता. तेव्हा आता अमृता म्हणते की सावलीला मी इथेच दूध करून आणायचं सांगितलंय आणि मला इथे खरंच खूप छान वाटतंय. आणि आता हसतच कानूसुद्धा अमृता शेजारी बसते. एकनाथराव म्हणतात की तुम्हाला काही हवं असेल किंवा नको असेल ते सांगा बरं का. तेवढ्यात आता पाठीमागून सावली ही अमृताला दूध घेऊन येते. पटकन आता दुधाचा ग्लास सावलीने अमृताला दिल्याबरोबर अमृता तिच्याजवळची पुडी बाहेर काढते आणि त्या पुडीमधील पावडर त्या दुधामध्ये टाकते. ते सगळं बघून कानू म्हणते की अहो ताईसाहेब, हे सगळं काय आहे? आणि आता सावली म्हणते की आई, अगं मूल होण्यासाठी वैद्यांनी दिलेलं ते औषध आहे. कानू म्हणते की होय का? कानू आता अमृताला म्हणते की अहो, किती वर्षापासून तुम्ही हे औषध घेताय? तेव्हा विचार करत अमृता म्हणते की आता मी वर्ष मोजणं सोडून दिलंय. तेवढ्यात आता दरवाजात ऐश्वर्या तिथे येते आणि अमृता कानू एकमेकांसोबत बोलत असल्याचे बघताच तावातावाने ऐश्वर्या आता तिकडे येऊ लागते. तर आता इकडे कान्हू एक अमृताला म्हणते की हे बघा, तुम्हाला मी एक महत्त्वाची गोष्ट सांगू का? कान्हू म्हणते की आमच्या गावामध्ये ना खूप नावाजलेले एक वैद्य आहेत आणि खूप जोडप्यांना त्यांचा गुण आलेला आहे. त्यांच्या हाताचं औषध ना खूप भारी आहे. तेव्हा पाठीमागून ऐश्वर्या आता कान्हूचे ते बोलणे ऐकू लागते, तर अमृता सुद्धा ऐकत असते. कान्हू म्हणते की मग आपण जाऊयात का त्या वैद्यांकडे? तेव्हा आता अमृता होकारार्थी मान हलवते. सखदेव म्हणतात की आपण विचार करायला काय हरकत आहे, अहो खूप जालिम औषध देतात ते, त्यांच्या हाताला खूप गुण आहे बरं का, असे सखदेव म्हणतात. सावली म्हणते की आपण वहिनी लवकरात लवकर मग त्या वैद्यांकडे जाऊ. ते ऐकून आता पाठीमागून ऐश्वर्या म्हणते की त्याची काहीच गरज नाहीये. तेव्हा आता सगळेजण ऐश्वर्याकडे बघतात. पुढे येत ऐश्वर्या म्हणते, अमृता वहिनी, जे लोक परदेशातून येतात ना त्या डॉक्टरांकडे तुझी ट्रीटमेंट सुरू आहे आणि या अशा वैद्यांकडे जाऊन तू तुझी हेल्थ खराब करून घेणार आहे का? तर आता अमृता म्हणते की अगं ऐश्वर्या, असं काय करतेस, त्या माझ्या काळजीपोटीच असं बोलतायत. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की मग इतकी वर्ष माझा हेतू वाईट होता का? ऐश्वर्या म्हणते मी जे करते ते तुझ्या चांगल्यासाठीच करते आणि ही माणसे ना तुझ्या जवळ येण्यासाठी संधी शोधतायत, तुला कळतंय का? ऐश्वर्या म्हणते की आमची अमृता वहिनी ना खूप भोळी आहे, तेव्हा तिचा फायदा घेऊ नका आणि त्या जगन्नाथच्या मदतीने तुम्ही आमच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला, तेव्हा आता आणखी जवळ येण्याचा प्रयत्न करू नका. ऐश्वर्या म्हणते की तुमचे ते जंगली उपाय तुमच्याकडेच ठेवा, आम्हाला तुमचे ते जंगली उपाय अजिबात सांगायचं नाही, कळलं का तुम्हाला? आणि ऐश्वर्या आता अमृताला आतमध्ये येण्यासाठी सांगते आणि तेवढ्यात रागारागाने ऐश्वर्या तेथून आतमध्ये निघून जाते. तर इकडे ते सगळा प्रकार ऐकून एकनाथराव आता अमृताला हात जोडतात आणि म्हणतात की आमच्याकडून चूक झाली. इकडे आता भैरवी तिच्या घरात बसलेली असते. तेवढ्यात तारा आता भैरवीकडे येते आणि तिने बनवलेले गुलाबजाम दाखवत म्हणते की हे बघ मम्मा, मी गुलाबजाम बनवली. ती गुलाबजाम बघून एक गुलाबजाम आता भैरवी हातात घेते आणि म्हणते की हे असले गुलाबजाम बनवलेस का तू? त्या गुलाबजामला आता आकारही नसतो आणि त्याचे तुकडे तुकडे होऊ लागतात. तेव्हा आता भैरवी म्हणते की तारा, अगं तुला तुझ्या भरोश्यावर जर बसलो ना तर आपण आता उपाशीच राहू असं मला वाटतंय. काहीच कसं येत नाही ग तुला? तेव्हा आता भैरवी ताराला ते गुलाबजाम फेकून देण्यासाठी सांगते आणि जेवणाची ऑर्डर द्यायला बोलते. आणि तेवढ्यात आता भैरवीला फोन येतो. जगन्नाथने आता भैरवीला कॉल केलेला असतो. भैरवीने फोन उचलताच जगन्नाथ म्हणतो की नमस्कार, दुसऱ्याच्या जीवावरती जगणाऱ्या बाई, तुम्हाला नमस्कार. ते ऐकून आता भैरवी म्हणते की तुमचा माज अजून उतरलेला दिसत नाही मला. जगन्नाथ म्हणतो की माज असण्यासाठी आणि तो दाखवण्यासाठी माज रक्तात असला असावा लागतो असं काहीच नाहीये. जगन्नाथ म्हणतो की आणि तो माज कष्टाने कमावा लागतो आणि तोच मी कमवलाय आणि म्हणून मी तो तुम्हाला दाखवतो. भैरवी म्हणते की मग मला काय भीती दाखवण्यासाठी फोन केलाय का? पण एक गोष्ट लक्षात ठेवा जगन्नाथराव, मला तुमची भीतीही वाटत नाही आणि मी तुम्हाला घाबरतही नाही. जगन्नाथ म्हणतो की मी त्यासाठी नाही फोन केला हो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मला असं कळलंय की सावली तुमच्या घरी येते जेवायला म्हणून. भैरवी म्हणते की असं आहे का, म्हणून तुम्ही फोन केला. भैरवी म्हणते की अरे वा, तुमचं तर खूप बारीक लक्ष आहे. मग तुम्हाला हे देखील माहीत असेल की तुमची मुलगी आता माझ्यासाठी उद्या गाणं गाणार आहे. भैरवी म्हणते की किती आपटा, किती आपटा, किती प्रयत्न करा, पण तुमची लेक अजूनही माझ्याच इशाऱ्यावर नाचते आणि इथून पुढेही माझ्याच इशाऱ्यावर नाचत राहील, एवढं लक्षात ठेवा. भैरवी म्हणते की पण एक गोष्ट लक्षात ठेवा जगन्नाथराव, तुम्हाला तुमच्या स्वर्गवासी लेकीला गेल्यानंतर जेवढ्या यातना झाल्या असतील ना त्याच्यापेक्षा काही पटीने जादा यातना मी तुम्हाला देणार आहे. जगन्नाथ शांतपणे भैरवीचे ते बोलणे ऐकत असतो आणि तुमच्या या लेकीला तुम्ही जिवंतपणे मुकून बसणार आहे तेवढं तुम्ही लक्षात घ्या जगन्नाथराव, अशा कडक शब्दात आता भैरवीने जगन्नाथला सांगितलेलं असतं. ते ऐकून आता हसतच जगन्नाथ म्हणतो की अरे देवा, बोलण्याला तर खूपच धार आलेली आहे वाटतं. जगन्नाथ म्हणतो की पण काही हरकत नाही, संयम महत्वाचा आणि तोच संयम माझ्याकडे आहे. आणि आता पुढे काय होईल आणि काय नाही ना हे बोलण्यापेक्षा आता वेळच ठरवील पुढे काय होईल ते, असे आता धोक्याचा इशारा जगन्नाथ हा भैरवीला देतो. बघून घेऊ असे म्हणत भैरवी आता जगन्नाथचा फोन ठेवते आणि एवढ्यात आता जगन्नाथची बायको देखील तिथे आलेली असते आणि जगन्नाथची बायको म्हणते या भैरवीच्या डोक्यात तरी काय सुरू आहे. तेव्हा आता जगन्नाथ म्हणतो की माहीत नाही, पण नक्कीच सावलीवरती संकट येणार आहे. जगन्नाथची बायको म्हणते की अहो तुम्ही जास्त विचार करू नका. तेव्हा जगन्नाथ हा त्याच्या बायकोकडे बघत म्हणतो की लेकीचा विचार नाही करायचा मग दुसरा कुणाचा विचार करायचा, असे आता जगन्नाथ बोलतो. जगन्नाथ म्हणतो की माझ्या लेकीच्या सुखासाठी मला जे जे काही करता येईल ना ते सगळं मला करायचं आणि लेकीच्या सुखासाठी मला शेवटपर्यंत झटायचंय. इकडे आता ऐश्वर्या ही रात्रीची वेळ होताच बाहेर आता शेकोटी पेटून आता शेकत असते. तेवढ्यात पाठीमागून जयंती गाणं गुणगुणत तिथे येते. तर आता ऐश्वर्याला बघून जयंती आता खोकरत म्हणते की मला कशाला बोलावलं. तेव्हा आता ऐश्वर्या तिच्या नखाकडे बघू लागते आणि मान फिरवते.
जयंती हळू आवाजात म्हणते की एका बाजूने बोलवायचंय आणि दुसऱ्या बाजूने मान फिरवायची. ऐश्वर्या म्हणते की माझं एक तुझ्याकडे काम आहे. जयंती म्हणते की असं जगातलं कोणतंच काम नाही जी जयंती करू शकत नाही. जयंती म्हणते की मला पार्लरचा सुद्धा कोर्स येतो, मला टॅटू सुद्धा काढता येतो, मला मेकअपही करता येतो, मला पेडिक्युअर सुद्धा करता येते, मला मेहंदी येते, मला ॲब्रो करता येते, या सगळ्या काही गोष्टी मला जमतात, असे आता जयंती ऐश्वर्याला पटवून देते. आणि जयंती आता तिचंच खरं करून ती बोलत असते. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की मला बोलून देणार आहेस का तू? आणि पटकन आता बोट करत ऐश्वर्या ती कॉफी पुन्हा जयंतीला देते आणि म्हणते की पी कॉफी. तेव्हा जयंती लाजतच ती कॉफी पिऊ लागते. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की मला एक तुला विचारायचं आहे, तुझं आणि सावलीचं जादा काही पटत नाही वाटतं, कारण बराच वेळा मी ते बघितलंय. तेव्हा आता विचार करून जयंती नकारार्थी मान हलवते. पटकन आता ऐश्वर्या म्हणते की तुला जशी सावली आवडत नाही ना, तशी मला तर ती अजिबात नाही आवडत. आणि तेव्हा आता तुला ही सावली आवडत नाही आणि मला ही सावली आवडत नाही, म्हणून त्यासाठी तुला एक काम करायचं. हसतच जयंती म्हणते की तुम्ही सांगून तर बघा. ऐश्वर्या म्हणते की तुला सारंग आणि त्याच्या फॅमिली समोर असं काही सांगायचं आहे की सावली ही जगन्नाथच्या प्लानमध्ये इन्व्हॉल्ड आहे. ते ऐकून आता जयंतीला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता बबलू, सोहम, सारंग आणि सावली चौघेही आता भैरवीच्या घरी आलेले असतात आणि जेवण करून सगळे सोफ्यावर बसलेले असतात. तर तेवढ्यात भैरवी ही सारंगकडे बघते आणि म्हणते की मला वाटतंय की सारंगला जेवण काही आवडलेलं नाहीये. सोहम आणि बबलू म्हणतात की आम्ही तर पोटभर जेवलो बाबा. सारंग भैरवीला म्हणतो की भैरवीजी, मला जेवण खूप आवडलं, तुम्ही काही खेद वाटून घेऊ नका. सोहम म्हणतो की सारंग दादाला जेवण खूप आवडलंय, पण तो जास्त कुणाचं कौतुक करत नाही म्हणून बोलत नाही. हसतच भैरवी म्हणते की असं आहे का? भैरवी म्हणते की म्हणजे सारंग तुला जेवण आवडलं तर? सारंग म्हणतो की फक्त एका गोष्टीची कमी होती. तर यावर भैरवी आता सारंगकडे बघू लागते. इकडे आता ऐश्वर्या जयंतीला सांगू लागते, तुला फक्त एवढंच त्या फॅमिलीसमोर सांगायचंय. आणि ऐश्वर्या म्हणते की हेच तू जर सांगितलं तर हे डील मी तुझ्यासोबत करते आणि या कामासाठी मी तुला हवं ते देईल, असे ऐश्वर्या आता जयंतीला बोलते. तेव्हा आता जयंती म्हणते की हवं ते देणार? तर ऐश्वर्या म्हणते हो. तर आता पटकन आता ओठ वर खाली करत जयंती आता ऐश्वर्याला खुणवते. ऐश्वर्या म्हणते की जे काही हवंय ते माग. तेव्हा आता जयंती म्हणते की मला तुमचा लिप बॉम हवाय. ते ऐकून ऐश्वर्या डोक्याला हात लावते आणि म्हणते दिला तुला. पटकन आता खुश होऊन जयंती ही सेल्फी स्टिक आणायला जाते. आणि आता जयंतीने ऐश्वर्याचा मेकअपचा बॉक्स आणताच त्या मेकअपच्या बॉक्समधून लिप बामची बाटली बाहेर काढून ती जयंतीकडे देत आता ऐश्वर्या म्हणते की काय सांगशील ग तू?
जयंती आता पटकन ती बाटली घेऊन ते लिप बॉम्ब तिच्या होटाला लावते. जयंती म्हणते की त्याचं काय आहे ना, आम्ही पडलो असे गरीब, आमच्याकडे पैसा नाही, खायला काही नाही. त्यातच ती सावलीसुद्धा बेतानीच इथे आली. जयंती म्हणते की सावली दिसायलाही अगदी बेताचीच होती, त्यामुळे तिला तर कोणीच पसंत करत नव्हतं. ते ऐकून आता ऐश्वर्या पटकन आता आयब्रोची कांडी काढून ती आता जयंतीला देऊ लागते. तर तेवढ्यात जयंती आणखीनच खुश होते. तर ऐश्वर्या म्हणते बोल पुढे. जयंती म्हणते की पण तिच्या आईला सतत वाटायचं की तिच्यासाठी कुणीतरी राजकुमार येणार आहे. जयंती म्हणते की तिला बघायला श्रीमंत माणसे आली, पण सावलीला बघता क्षणी त्यांनी नकार दिला. आणि त्यानंतर मग झाली व्हिलनची एंट्री आणि गावात आला जगन्नाथ आणि त्यांनी सावलीला बघितलं आणि चक्क त्याने सावलीला मुलगीच मानलं. तर आता जयंती ऐश्वर्याला हे सगळं सांगत असते. तर तिच्या आता मेकअपच्या बॉक्समधील एक एक गोष्ट ऐश्वर्या ही जयंतीला देत असते आणि जयंती तोंडातून पटापटा सत्य आता ऐश्वर्यासमोर ओकत असते. आणि नंतर त्या जगन्नाथने त्या सावलीला पोरगी मानलं आणि तो म्हटला की हिचं लग्न तर मीच लावून देणार आणि त्यावेळी मी सावलीच्या लग्नाची जबाबदारी घेतली, तुम्हाला काही हरकत नाही असे जगन्नाथने कसे सावलीच्या आईवडिलांना सांगितले हे जयंती आता ऐश्वर्याला बोलते. आणि मग अमर नावाच्या मुलाशी तिचं लग्न ठरवलं. आता सावलीला बघायला अमर नावाचा मुलगा कसा आला आणि त्याने सावलीला कसं पसंत केलं हे जयंती ऐश्वर्याला सांगते. आणि जगन्नाथने त्याच्या बोलण्याप्रमाणे मग सगळं लग्न मीच करणार, लग्नाचा सगळा खर्च मीच करणार असे म्हणत ठरवलं मग सावलीचं लग्न. आणि त्याने सगळं हे अख्खं घर दीपमाळांनी आणि फुलांच्या माळींनी सजवलं होतं. जयंती म्हणते की पण नंतर हळदीच्या दिवशी सगळ्याच गोष्टी आडव्या आल्या आणि सावलीला तुमच्या घरी यायचं होतं आणि मग आली ती, असं झालं बघा. जयंतीने आता सावलीचा सगळा भूतकाळ ऐश्वर्यासमोर सांगितलेला असतो. आणि मग त्या जगन्नाथने बिन पैशाची पोरगी तुमच्या माथी मारली, मग सांगा बरं. जयंती म्हणते की आता जगन्नाथने तो मुलगा आणला होता, त्याच्या लग्नासाठी आम्ही गेलो ना मग मॉलमध्ये, मग तिथे कसलं आलं लग्न, तो मुलगा बी खोटा निघाला आणि त्याचे आईवडील सुद्धा खोटे निघाले. आणि मग पुढे काय घडलं हे सगळं तुम्हाला माहितीच आहे, सावलीची जाऊबाई असे म्हणत आता जयंतीने सगळं काही ऐश्वर्याला सांगितलेलं असतं. मग आता विचार करून जयंती म्हणते की यामध्ये तर मग तुमची काही चूक नाही. जयंती म्हणते की खरंच यामध्ये आमची काही चूक नाहीये. इकडे आता भैरवी सारंगचे बोलणे ऐकतात सारंगला म्हणते की आमच्याकडून काही कमी राहिलंय का? तेव्हा आता सारंग म्हणतो की माफ करा भैरवीजी, पण त्या दिवशी कार्यक्रमामध्ये मी ताराच्या आवाजात गाणं ऐकलं, तेव्हा आज समोरासमोर जर ताराने माझ्यासमोर गाणं गायलं तर मी स्वतःला माझं भाग्य समजेन. तेव्हा सारंगचे ते बोलणे ऐकून आता तारा भैरवीला मोठा धक्का बसलेला असतो. तर सावली आता भैरवीकडे बघते आणि त्याचबरोबर आता भैरवी सुद्धा सारंगकडे बघून सावलीकडे बघते. तर आता सारंगने समोरासमोर ताराला गाणे गायला सांगितलेले असते. तेव्हा आता सावलीच्या भयानक सत्याचा आता सारंगला कसा उलगडा होतो आणि तारा ही गाणे गात नसून सावली ही गाणं गात असल्याचे सत्य सारंग समोर कसे येते आणि कसा उडतो सावलीच्या आवाजाचा सारंग समोर धमाका, हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.